ॐ नमो भगवते वासुदेवाय. अध्याय दहावा, भागवताची दहा लक्षणे. श्री शुकदेव म्हणती परीक्षिताशी, परीक्षिता, हे भागवत महापुराण, यात दहा विषयांचे वर्णन, कोण कोणते ते सांगेन, ध्यान देऊन ऐकावे. सर्ग विसर्ग स्थान पोषण उती मन्वंतर ईशानुकथा निरोध जाण मुक्ती व आश्रय ऐसे मिळून दहा असती. त्रिगुणात वैषम्य होऊन रूपांतराने महाभूते तन्मात्रा इंद्रिये महत्तत्व रूपाने विराट पुरुषाचे उत्पन्न होणे सर्ग हा पहिला विषय भागवताचा. ब्रह्मदेव विराट पुरुषापासून भूतादिकांची चराचर सृष्टी जी होई उत्पन्न, या विशेष सृष्टीस विसर्ग संबोधून हा दुसरा विषय भागवताचा. प्रत्येक क्षणाला सृष्टीचा जरी नाश होत तरीही एका मर्यादेपर्यंत स्थिरता त्यात श्री विष्णूची श्रेष्ठ सिद्धता यात स्थान हा तिसरा विषय भागवताचा. भगवंताची भक्तावरची कृपादृष्टी, ज्याने भक्ताची होतसे पुष्टी, यास्तव त्यास पोषण म्हणती चौथा विषय भागवताचा. भगवत भक्ती व प्रजापालन करती जे शुद्ध धर्माचे अनुष्ठान, त्या मनूच्या अधिपत्याचे कालमान त्यास मन्वंतर म्हणती. षडरिपू रूपी कर्मवासना ज्या जीवास टाकती बंधना, त्यास उती ऐसी संबोधना सहावा विषय भागवताचा. भगवंताच्या विविध अवतार कथा, भक्तांच्या विविध आख्यान कथा त्यास म्हणती ईशानुकथा सातवा विषय भागवताचा. प्रलयकाली भगवंत योग निद्रा घेती तेव्हा जीव उपाधीसह त्यांच्यात लीन होती, या विलिनीकरणास निरोध म्हणती आठवा विषय भागवताचा. अनात्मभावाचा त्याग करणे, परमात्मस्वरूपात स्थिर होणे हीच मुक्ती असणे नववा विषय भागवताचा. चराचर जगाची उत्पत्ती व प्रलय ज्या तत्वाने प्रकाशित होय ते परब्रह्मच आहे आश्रय दहावा विषय भागवताचा. पुरुषरूपी जीव जो इंद्रियांचा ज्ञाता, देवता ज्या इंद्रियांच्या अधिष्ठाता, हे दोन्हीही एकच असता यांना वेगळे करतो अवयवयुक्त दिसणारा देह. इंद्रियांचा ज्ञाता आध्यात्मिक, इंद्रियांची अधिष्ठात्री देवता आधिदैविक, अवयवयुक्त देह आधिभौतिक, या तिन्हीमुळेच ज्ञान होई दृश्य पदार्थाचे. तिघांपैकी एक जरी होई अस्तित्वविहीन तर दुसऱ्या दोघांचे न होई ज्ञान. आश्रयरूपी परमात्मा तिघांचे अधिष्ठान, ज्याचे आश्रय तो स्वतःच.
म्हणून आश्रय जे दहावे तत्व त्याचे योग्य ज्ञान होण्यास्तव वर्णन केले इतर नऊ तत्व महात्म्यांनी.
हरि ओम तत्सत्.